मराठी अस्मिता, मराठी मान, मराठी परंपरेची मराठी शान. आज संक्रांतीचा सण घेऊन आला नवचैतन्याची खाण. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो हो, सांगते, सर्व प्रश्नांची उत्तर देते. संक्रांत होऊन भरपूर दिवस झाले आणि व्हिडिओ आत्ता का अपलोड करते किंवा अजून काही बरेच प्रश्न तुमच्या मनात आले असतील, पण काय करू, माझा फोन संक्रांती दिवशी नेमका काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि व्हिडिओच काढता आली नाही मला. सो हे सगळे शूट मी माझ्या मैत्रिणीच्या फोनमध्ये, ते पण मंदिरात गेल्यानंतर काढलेत. सो त्यामुळे हे व्हिडिओ उशिरा का होईना तुम्ही गोड मानून घेता याची अपेक्षा करते. चला तर आता मी मंदिरात विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आली आणि विठ्ठल रुक्मिणीला हळदी कुंकू लावलं, पुष्प अर्पण केलं, तिळगुळ दिलं आणि विठ्ठल रुक्मिणीला ववसलं आहे. चला त्यानंतर मी माझं जे वाण आहे म्हणजे एक्सचेंज केलं देवी रुक्मिणीसोबत. देवी रुक्मिणीचं मला घेतलं आणि माझं देवीला दिलं. त्यानंतर मी राधाकृष्णालाही हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर त्यांनाही पुष्प अर्पण केलं, तिळगुळ दिले आणि राधेलाही ववसलं आहे. चला तर आता मंदिराच्याच परिसरात बसून आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावलं, ववसलं, त्यानंतर विडेही घेतले.
हात लावायचा.
बसू मी उठूच.
बसलं चालतंय काय?
काय म्हणायचं?
शीताचा वेळा आला नगरात घ्या पदरात घेते नाही कोणाची. आता मला लावा हळद.
त्या काकूंचा पानसुपारीचा विडा दिला आणि त्यानंतर मी माझा विडा घेण्यासाठी बसले होते. 5 जणींनी मला हळदी कुंकू लावलं आणि माझा विडा आहे हळदी कुंकवाचा. सो 5 जणींकडून मला माझ्या पदरात हळदी कुंकवाचा विडा घ्यायचा होता. खूपच छान आणि प्रसन्न वाटत होतं आज आणि सगळ्या जणी खूप छान नटून थटून आल्या होत्या. हळदी कुंकवाचा विडा घेतला.
हे आधी माझ्या हात लावा फक्त. श्रीकांत रावांची कोणाची?
माझा विडा घेऊन झाल्यानंतर आम्ही आलो तुळजाभवानी माता मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी. चला आजचा उखाणाही लगेचच घेते. आईसारखी माया नसते कुणाला. श्रीकांतरावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. देवीला ववसल्यानंतर आम्ही जिथे राहतो तिथेच हे देवीचं मंदिर आहे. सो तिथेही दर्शनाला घेते. देवीला ववसलं आणि मग नंतर घरी आलो. भरपूर सारे फोटोज काढले मैत्रिणींसोबत, खूप छान वाटलं. आज मोबाईल नसल्यामुळे भरपूर काही शूट करता नाही आलं, पण जे काही केले ते तुमच्यासोबत शेअर करते. नक्कीच तुम्ही गोड मानून घेतात या पुरणपोळीसारखंच. आजचा उपवास भाजी आणि भाकरी खाऊन सोडवायचा होता. चला तर मी भाजी, भाकरी, आमटी, भात, पुरणपोळी, गुळवणी, कुरडई, पापड, भजी कशी झाली पोळी?
लय लय छान.
अरे लय भारी म्हणतोय काय?
नाही, लय छान.
बरं बरं, जेवा. जेवण आटपल्यानंतर अहोंच्या फोनमध्ये काही सेल्फीज काढल्या, त्या तुमच्यासोबत शेअर केल्या. अगस्त्यसोबतही आम्ही फोटो काढला. तर तुम्ही म्हणता बर्फी कुठे आहे? तर ह्या मॅडम आहेत स्वतःची सेल्फी काढण्यात बिझी. चला, तुम्ही पटकन सबस्क्राईब करून टाका. Bye bye.